होते तुम्ही गाडीमध्ये
हा?
तो कुठला उज्जैनचा फोटो तो?
होता, काय काय झालं? गाडीमध्ये होता तुम्ही, बरोबर आलात त्यांच्या?
मी देवदर्शनाला आलो होतो.
नाही नाही, त्यांच्या बरोबर आलात तुम्ही.
नाही नाही नाही
नाही नाही, पाठीमागं होतो आम्ही बघायला
मग कुठे होते? आरोपी आहेत का? त्यांचा आरोप केला जातो, आरोपी आहेत का ते?
नाही नाही, खोटं आहे.
मग का आरोप करतात?
अहो, तुम्ही त्यांच्या गाडीमधून उतरला ना.
वाल्मिकांना हे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि हे सगळ्यांना देखवलं राजकीय लोकांना, त्याच्यामुळे त्यांच्यावर नाव घ्यायले.
हो, पण का का आरोप करतात मग?
अरे बघा, आरोप झाले म्हणजे काय आहे, आता आग लागली तर कुठेतरी धूर निघाला असेल, ठिणगी तर पेटली असेल की.
पंकजाताई आणि धनंजय मुंडे मंत्री झाल्यामुळे वाल्मिकांना ते हे करायले आणि यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांनी हे आरोप घेतले.
जाळून दूर त्यांचा निघत आहे विरोधकांचा.
कोण बंदूक ठेवतोय?
आता हे जे आमच्या ह्याच्यातले आमदार आहेत बीड जिल्ह्यामधले,
सगळे आमदार.
पण
हो जे आहेत ते
कोण कोण कोण
का करतात मग हे आमदार का करतात? ते
हा काय
करणार
लोकप्रतिनिधी, लोकांनी निवडून दिले.
वाटतं त्यांना ते आता यांचं ते देतो ना आता हेच आहे.
बरं ठीक आहे, ऐका, तुम्ही कार्यकर्ते आहात म्हणून विचारतो, ते राजकीय आरोप सगळे बाजूला जाऊ दे. गुन्हा दाखल झाला तो तर पोलिसांनी केला ना, ते तर खरं ना सगळं? मग
खोटा गुन्हा आहे, गुन्हा खोटा.
गुन्हा पण खोटा आहे, पण त्याचे एव्हिडन्सेस घेऊन मग केलं ना.
हो, एव्हिडन्स असले तर आम्हालाही
थोडं मागवा, थोडं मागवा.
न्याय बी नाही देत ना, न्याय बी नाही देत.
मान्य ना. नाही, एव्हिडन्स असेल तर आम्हालाही मान्य आहे त्यांचं.
इतके दिवस फरार का होते?
सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीचा खून केलाय वाल्मिक
एव्हिडन्स नाही तर त्यांनी काही
सांगितलं होतं का तुम्हाला इथे येणार आहे?
कराडांनी.
ज्या दिवशी गुन्हा घडला त्यावेळेस वाल्मिकांना ते उज्जैनला होते.
इतके दिवस फरार का
आता कसं
नाही नाही, ते तर स्टोरी
होते?
302 मध्ये येणार?
दिसते त्यांची, पण मूळ मुद्दा आहे.
जे गुन्हा घडला त्यावेळेस वाल्मिकांना उज्जैनला होते. आता ते 302 मध्ये काय तिथं उज्जैनहून
आता कुठं होते?
नाही, चला ठीक आहे, आता इतके
चाकू मारलं आणि इथं लागला काय?
त्यांनी काही, तुम्ही
दिवस कुठे होते पण?
आळंदीला होते, आळंदीला.
म्हणताय त्यांनी काही केलंच,
आता देवाला होते, कुठं होते माहित नाही आम्हाला.
इतके दिवस कुठे होते?
त्यांनी काही केलंच नाही तर इतकेच पोलिसांपासून ते पळत का होते
तुम्ही कशाला आला तिथं आज?
कोण?
वाल्मिक कराड?
अहो कुणी भेणारच ना. नवीन काहीतरी आरोप आता 302 करा, कुठं फाशीत द्या, कुठं काही म्हणायला माणूस घेणार.
अहो पण दोन दोन कॅबिनेट मंत्र्यांचे ते आहेत ना जवळचे.
नाही, परंतु जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी वाल्मिक कराडला सिरियल किलर म्हटलंय, त्यांनी अनेक खून केले असं देखील म्हणाले ते.
खोट आहे ते. मी किशोर फडचा भाऊ आहे, माझ्या भावाचा मर्डर झालेला, मी किशोर फडचा भाऊ आहे.
करमुसे प्रकरणामध्ये हा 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 हा
त्याच्यामध्ये बबन गीते आता डबल मर्डर केलेला 6 महिन्यापूर्वी, त्याचं नाव होतं ह्याच्या घरात.
माझ्या घरावर संघटित गुन्हेगारी पद्धतीनं 50 जणांनी माझ्या घरावर हल्ला करून गरोदर स्त्रीला
हो, सोडून दिले.
कोण आहे हल्लेखोर?
मारून
कोण आहे?
जितेंद्र आव्हाड त्याची बाजू घेते,
बबन गीते ते आहे. आणि आता 10 वर्षानंतर मी माझी केस चालू असून आता बोर्डावर माझी केस आलेली आहे.
तुम्ही इकडे का आलात आज?
मग तुम्हाला काय वाटतंय,
बबन गीते खरा संघटित गुन्हेगारीचा बादशाह आहे बीड जिल्ह्यात.
तुम्हाला काय वाटतंय वाल्मिक कराड यांच्यावर खोटे आरोप का केले जाते असं तुम्हाला वाटतं?
खोटे आरोप फक्त एकामुळे की एक तर सामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती आणि त्यामुळे लोकप्रियता जास्त वाढलेली आहे आणि ती लोकप्रियता आमदाराला सुद्धा जड पडते, त्याच्यामुळे त्यांनी
आमदार कोण मुंडे का?
कोण आमदार, कोण आमदार?
आमदार हे सगळे जे विरोध आता सध्या करत आहेत नाव घेऊ घेऊ ते आमदार
धनंजय मुंडेला जड पडते का? ती परळीचे आमदार आहे.
धनंजय मुंडे साहेबांना नाही, धनंजय मुंडे साहेबांचे कार्यकर्ते त्यांना आणि मुंडे साहेबांनाच आनंद वाटतो त्यांच्या कामाचा, द्वेष
काम करते, जनतेचं काम करते बीड जिल्ह्यामध्ये.
धनंजय मुंडेवरती राजकीय आरोप होते, त्यांना वाचवलं जाते, तुम्हाला काय वाटतं?
कोणाचा वाटत नाही. नाही नाही, खोट आहे.
खोट आहे ते, खोट आहे साहेब. आपला त्याचा काही संबंधच
फक्त एक असा विषय झालाय, एक सध्या तुम्हाला बीड जिल्ह्याची स्थिती सांगतो. आधी म्हणले की कोणता घोले मास्टर माइंड आहे, त्याच्यानंतर म्हणले विष्णू कोणता तरी चाटे मास्टर माइंड आहे, पुन्हा अण्णा, पुन्हा त्यानंतर धनंजय मुंडे साहेब आणि त्यानंतर वंजारी समाजाला टार्गेट करले सध्या लोक.
नाही नाही, एक मिनिट, तुम्ही समाज, हा मूळ मुद्दा समाजाचा नाहीये, मूळ मुद्दा गुन्हेगारीचा आहे.
डायरेक्ट समाज
मला एक सांगा, संतोष देशमुखच्या हत्या झाली की
कसं आहे, कोणत्या समाजाचा
हा. नाही, जी हत्या झाली ती दुःखदायी आहे आणि त्याचा आम्ही
कोट्यावधी रुपयाची खंडणी गोळा केली जाते.
मान्य आहे आम्हाला.
ओबीसी म्हणून सुद्धा असं नाही की कोणतं ते मराठा समाजात होते, आमचे ते बंधूच होते, पण त्यामध्ये वाल्मिक अण्णा यांचा काही संबंध सध्या तरी आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्हाला माहित
बरं, बाकीचे आरोपी कुठे माहिती का तुम्हाला?
जे आरोपी अटक झाले ते आरोपी वाल्मिक कराडच्या जवळचे आहेत की नाही?
बाकीचे आरोपी कुठे माहिती आहे का तुम्हाला?
त्यांच्यासोबत तुमच्या दिसत होते की नाही?
त्यांना तितके खोटे आणखीन ते निष्पन्न झालेलं नाही.
वाल्मिक कराड सामाजिक कार्यकर्ते
रेकॉर्डिंग सापडले लोक.
सामाजिक कार्यकर्ते ते. आणि फोटोचा विषय राहिला तर
साहेबाचे पीए.
तुम्हाला माहिती होतं का हजर होणार आहेत?
माननीय शरद पवार साहेबांसोबत सुद्धा वाल्मिक अण्णाचे फोटो आहेत,
आता आम्हाला मीडिया मार्फत सगळं माहिती आहे.
नाही, फोटो ऐका ऐका, बरं ठीक आहे, वाल्मिकी कराड आले, बाकी त्या प्रकरणातले आरोपी कुठे आहेत माहिती का?
त्याच्यामुळे फोटोमुळे तुम्ही त्यांना गुन्हेगार समजू नका.
तुम्ही तसं कार्यकर्ते, तुम्ही तर त्यांना
नाही नाही
नाही ना, ते आमचे कार्यकर्तेच नाहीत
प्रोटेक्ट करत होता की आता?
ते
ते.
कोणाला?
आमचे कार्यकर्ते.
ते आमचे कार्यकर्तेच नाहीत आरोपी.
हो, ह्यांना वाल्मिकी.
आमच्या एका ओळखीच्या व्यक्तीला
मला
हा.
तिथं पत्रकाराच्या गाड्यात तो घाबरला झाला म्हणून आम्ही त्याला बाजूला काढत होतो.
बाळा असं बघ ना.
नाही, पण तुम्हाला मेसेज आला होता का अण्णा इथे येणार?
बाकी काय?
सीआयडीला सापडत नव्हते, तुम्हाला कसं सापडले?
नाही, आम्ही ज्या वेळेस टीव्हीवर बातमी पाहिली की काही वेळाने अण्णा इथं हजर होणार आहे, त्यामुळे आम्ही काय विषय आहे ते पाहायला आलो.
कुठून आले तुम्ही? कुठून आले?
आम्ही अहमदनगरवरून आलो.
एवढं लवकर तुम्ही आले?
लवकर नाही, 1.5-2 तास झाली बातमी चालू आहे.
असं म्हटलं जातंय की वाल्मिक कराड शिवाजीनगरमधल्या धनंजय मुंडेंच्या घरी होता असं म्हटलं जातं.
नाही, ती बातमी.